श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी शारदीय नवरात्र मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. दुर्गादेवीचे भक्त संपूर्ण 9 दिवस उपवास करतात, आईच्या 9 रूपांची पूजा करतात आणि 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. पण यावर्षी म्हणजेच 2025ची शारदीय नवरात्र काही खास असणार आहे. यावेळी नवरात्र फक्त 9 दिवस चालणार नाही तर पूर्ण 10 दिवस चालेल. हा एक दुर्मिळ योगायोग आहे, तो खूप शुभ मानला जात आहे. यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. यावेळी तृतीया तिथी 2 दिवस चालेल, जे या 10 दिवसाच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख 24 आणि 25 सप्टेंबर या 2 दिवशी असणार आहे. यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी येणार आहे. या दिवशी दुर्गेचे शेवटचे रूप मा सिद्धदात्री यांची पूजा केली जाते. यासोबतच कन्यापूजन, भंडारा आणि हवन यासारखे विधी केल्या जातात. शास्त्रांमध्ये तिथी वाढणे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे एक अशुभ लक्षण दर्शवते. यावेळी नवरात्रीत तृतीया तिथीची वाढ होणे हे एक खूप शुभ संकेत मानला जात आहे. याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप शुभ असेल आणि देश आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल. यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता येईल. नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी देखील खूप महत्त्वाची असते. माता दुर्गेची सवारी तिचं आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसांनुसार निश्चित केली जाते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे, जे शुभ मानले जाते. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवत असते. या 10 दिवसांच्या नवरात्रीत भक्तांना मा दुर्गेची पूजा आणि प्रार्थना करण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळेल. यामुळे त्यांना त्यांची भक्ती आणि आणखी दृढ करण्याची संधी मिळेल. मा दुर्गेच्या प्रत्येक रूपाची पूजा करण्यासोबतच भाविकांना 10व्या दिवशी आईचे आशीर्वाद मिळू शकतील. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये आपल्याला विशेष काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायचं असतं. नवरात्र संपेपर्यंत घरातून या 3 वस्तू चुकूनही आपल्याला कोणालाच द्यायच्या नाहीये. या वस्तू जर आपण कोणाला दिल्या तर लक्ष्मी साथ सोडून जाईल, देवीचा आशीर्वाद हा कोपामध्ये बदलेल, घरामध्ये संकटे, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या सुरू होतील. याबद्दलचीच संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासनं नवमी तिथीपर्यंत नवरात्री व्रत असते. काही लोक या काळात उपवास करतात, काही जण एकभुक्त राहून शक्ती उपासना करतात, काही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतात. हा पाठ संयम ठेवून करणे आवश्यक असते, म्हणून नियमांचे पालन करून भगवती दुर्गेची आराधना किंवा पाठ केले पाहिजेत. नवरात्रीमध्ये व्रताचे अनुष्ठान करणारे जेवढे संयमाने, नियमाने आणि अंतर्बाह्य शुद्ध राहतील तेवढ्या प्रमाणात त्यांना सफलता, यश आणि संयम हा मिळत असतो. नवरात्रीचा सण स्वच्छता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीच्या उपवासात नियमांचे आणि संयमांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रात नवरात्रीच्या उपवासासाठी काही नियम सांगितले गेले आहेत. शारदीय नवरात्रीमध्ये संयमाने उपवास करावा, ब्रह्मचर्य पाळावे, खोटे बोलू नका आणि स्त्री महिलांचा अपमान टाळा. सात्विक आहार घ्या, जसे की फळे, दूध आणि शक्यतो परान्नाचे सेवन टाळा. दाढी, केस कापू नका आणि पलंगावरती झोपू नका. या काळात लवकर उठून पवित्र स्नान करावे आणि दारू, तंबाखू, मांसाहार यापासून वर्ज्य राहावे. सात्विक भोजनामध्ये तुम्ही फळे, दुग्धजन्य पदार्थ, बटाटे, भोपळा, रताळे, दुधी भोपळा यासारख्या पदार्थांचे सेवन करू शकता. मसालेदार पदार्थ, जड अन्न, मांसाहार यासारख्या पदार्थांपासून आपल्याला लांब राहायचं आहे. शक्य असल्यास इतरांनी तयार केलेले अन्न शक्यतो करून या काळामध्ये आपल्याला खायचं नाही आहे. या कालावधीमध्ये आपल्याला शरीर हे एकभुक्त ठेवायचं असतं, त्यामुळे घरामध्ये 9 दिवस ब्रह्मचर्याचं पालन हे झालं पाहिजे. देवी 9 दिवस सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असते. आपण तिची खूप उपासना करतो, सेवा करतो, पूजा करतो, प्रार्थना करतो. त्यामुळे या कालावधीमध्ये जर आपण देवीची उपासना व्यवस्थित नियमांनी जर केली तर त्याचा फळ हे नक्कीच आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला मिळत असतं. त्यामुळे या कालावधीमध्ये घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हा नियम प्रामुख्याने पाळायचा असतो. त्याचबरोबर शक्य असल्यास आपल्याला दिवसाची सुरुवात लवकर उठून करायची असते. त्यानंतर आपल्याला देवीची पूजन करून घ्यायचं असतं. रोज घरामध्ये तुम्ही शक्य असेल तर दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्र यासारख्या स्तोत्रांचं पठण करावं किंवा त्याचबरोबर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. देवीच्या उपासनेत संयम आणि भक्तिभाव वाढवण्याचा प्रयत्न करायचा असतो. यासारख्या छोट्या छोट्या नियमांचं पालन हे आपल्याला नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये करायचं असतं.
नवरात्रीचे अनेक लोक उपवास करतात. हे 9 दिवस सर्वात पवित्र मानले जातात. नवरात्रीत देवीला प्रसन्न करण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण केले जातात. तसेच मातेला लाल रंग प्रिय आहे, यामुळे लाल रंग, लाल ओढणी यासारख्या गोष्टी अर्पण करणे शुभ मानले जाते. आता कोणती कामं आपल्याला करायची नाही तर नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावावा, पण दिवा लावताना काही नियमांचे पालन करावे. दिवा लावताना विझू देऊ नका. तसेच दिव्यात मोठी वात ठेवावी जी 9 दिवस राहील. नवरात्रीत संध्याकाळी घर बंद ठेवू नका, कारण त्यावेळी माता घरात येते. नवरात्रीच्या 9 दिवसात चुकूनही मांसाहार करू नका. या काळामध्ये कोणाशीही वाद विवाद, अपशब्द बोलू नका. पूजा करताना नियमांचे पालन करा. नवरात्रीच्या काळात आपल्याला देवीची मनोभावे पूजा करायची असते. तर ह्या सोप्या सोप्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये पाळायच्या आहेत. त्याचबरोबर नवरात्रीचे 9 रंग कोणते असणार आहे त्याची आपण माहिती घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिला जो रंग असणार आहे, पहिल्या दिवशी असणार आहे पांढरा रंग, दुसऱ्या दिवशी लाल रंग, तिसऱ्या दिवशी निळा रंग, चौथ्या दिवशी पिवळा रंग, पाचव्या दिवशी हिरवा रंग, सहाव्या दिवशी राखाडी रंग, सातव्या दिवशी केशरी रंग असणार आहे, आठव्या दिवशी मोरपंखी रंग असणार आहे, नवव्या दिवशी गुलाबी रंग असणार आहे. तर या रंगाच्या साड्या किंवा कपडे तुम्ही त्या त्या दिवशी परिधान करायचे आहे. यामुळे देवीचा विशिष्ट आशीर्वाद आणि विशिष्ट कृपा ही भक्तांवरती होत असते. हे रंग देवीला अतिशय प्रिय असतात. ज्या त्या दिवशी ज्या त्या रंगाची साडी जर आपण घातली तर त्या देवीची कृपा आपल्यावरती होत असते. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते, त्यामुळे विशिष्ट 9 नैवेद्य सुद्धा अर्पण केले जातात, त्याचीही आपल्याला काळजी घ्यायची असते. आता त्यानंतर आपण बघूया की नवरात्रीमध्ये आपल्याला अशा कोणत्या वस्तू असतात ज्या चुकूनही आपल्याला आपल्या घरातून कोणालाच द्यायच्या नसतात. कारण बघा, 9 दिवस देवी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्यासोबत असते आणि अखंड आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदावी यासाठी आपण देवीकडे प्रार्थना करत असतो. आणि जर ह्या चुका आपल्याकडनं झाल्या तर त्याचे कोणतेही फायदे आपल्याला होत नाही, उलट त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, सेवा केली देवीची, तरीही मला देवीने माझं फळ जे आहे तर ते दिलं नाही. कारण ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात या चुकांमुळेच आपल्याला केलेल्या पूजेचं किंवा सेवेचं जे फळ आहे तर ते मिळत नाही. नवरात्रीच्या पवित्र दिवसात घरातील शुभ शकून टिकून राहावा म्हणून काही वस्तू घरातून बाहेर देणे अशुभ मानले जाते. या दिवसात अग्नीशी संबंधित वस्तू जसे की तेल, तूप, माचीस, दीपक वगैरे आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नसतात. ही पहिली वस्तू झाली, कारण यामुळे घरातील लक्ष्मीचे स्थैर्य कमी होते असं मानलं जातं. त्याचप्रमाणे पुढचं म्हणजे मीठ, अन्नधान्य, दूध, दही यासारख्या वस्तूही घरातून चुकूनही कोणाला देऊ नये. ह्या दुसऱ्या वस्तू झाल्या. यामुळे घरातील सुख, समृद्धी आणि आरोग्यावरती परिणाम होतो अशी श्रद्धा आहे. नवरात्रीमध्ये देवीची उपासना करण्याची वेळ असल्याने या काळात शक्यतो कोणतेही पवित्र किंवा पूजेसाठी वापरले जाणारे वस्तू बाहेर देणे टाळावे, कारण याने घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होऊ शकते असं देखील मानलं जातं. त्यामुळे आपल्याला नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवीच्या संबंधित, पूजेच्या संबंधित ज्या काही वस्तू आहे तर त्या चुकूनही आपल्याला कोणालाच द्यायच्या नसतात. नवरात्रीमध्ये घरातून कोणत्याही धार्मिक वस्तू किंवा अन्नधान्य घराबाहेर देऊ नये, कारण या काळात घरात देवीचा वास असतो आणि अशा वस्तू बाहेर दिल्याने देवीचा आशीर्वाद आणि समृद्धी बाहेर जाते. काही लोक घरातून जुन्या किंवा अशुद्ध वस्तू, खराब झालेले इलेक्ट्रॉनिक सामान, जुने कपडे काढून टाकण्यासही प्राधान्य देतात, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा राहील. पण नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवी ही कोणत्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे चुकूनही या कालावधीमध्ये कोणतीच वस्तू आपल्या घरातून बाहेर जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. काही लोक आपल्याला पैशांची मागणी करत असतात, मग हे पैसे उसने असेल किंवा उधार असेल किंवा मग कोणाला कर्ज द्यायचं असेल तर चुकूनही पैशांचे व्यवहार या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला टाळायचे असतात. त्याचबरोबर या कालावधीमध्ये तिळाचं तेल जे आहे तर ते प्रामुख्याने आपल्या घरातून कोणालाच दिला जात नाही, कारण असं म्हणतात की तिळाच्या तेलामध्ये साक्षात देवी लक्ष्मी निवास करत असते. त्यामुळे तिळाचं तेलसुद्धा आपल्याला चुकूनही कोणालाच द्यायचं नाही. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ते म्हणजे झाडू. झाडू हा आपल्या घरामध्ये साक्षात देवी लक्ष्मीच्या स्वरूपात असतो, त्यामुळे झाडू देणं सुद्धा आपल्याला या कालावधीमध्ये टाळायचं आहे. कारण बघा, झाडू हा आपल्या घरामध्ये आपण लक्ष्मी पूजनाच्या वेळेस पूजत असतो आणि जुना झाडू आपण घरातून जर ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये बाहेर काढला तर त्याचे सुद्धा आपल्याला दोष जे आहेत तर ते लागत असतात. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही नवीन झाडूची खरेदी करू शकता, पण जुना झाडू हा चुकूनही घराच्या बाहेर काढू नका. या साध्या साध्या गोष्टींचं पालन जे आहे तर ते आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करायचं आहे, तरच आपल्याला त्याचं जे संपूर्ण फळ आहे तर ते मिळेल, देवी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर या चुका टाळा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.